ओम श्री गणेशाय नमः. श्री हेरंबाय नमः. जय जयाजी आनंद कंदा, विश्वव्यापका चिदानंदा, बैसोनिया स्वानंदा, स्वानंद लीला सर्व करीशी. आणि सांगितले, हे गणपतीराया, हे विश्वव्यापका, सगळ्यांचा स्वामी आहेस, सगळ्यांना आनंद देणार आहेस, हे श्री हेरंबराय, असं गणपतीला त्याने म्हणून त्यांना नमस्कार केलेला आहे. आदि अनादि तू जगतपती, निर्विकार ब्रह्ममूर्ती. तू आदि आणि अनादि आहेस, तू जगाचा जगतपती आहेस, तू निर्गुण निर्विकार आहेस, तू ब्रह्ममूर्ती आहेस आणि ही तुझी अखंड लीला हमेशा चालत असते. त्रिगुणात्मक मोरया. कसा तू ब्रह्मा विष्णू महेश्वर हे हा सुद्धा तूच आहेस. करिता भावे नामस्मरण, होय तत्काळ भवमोचन. आणि हे गणपती बाप्पा, तुमचं नामस्मरण केल्याबरोबर सगळ्या विघ्नांचा तुरंत नाश होतो. ऐसा देवाधिदेव तू गजानन, असा तू देवाधिदेव भगवंत आहेस, गजानन आहेस. प्रणव स्वरूप नटलाशी, आणि ब्रह्म विष्णू आणि महेश्वर या तिन्ही रूपामध्ये तू नटलेला आहेस. करावया भक्त रक्षणाशी, अनंत रूपाने प्रगट होशी. म्हणजे भक्तांचं रक्षण करण्यासाठी, अभक्तांना दूर लोटण्यासाठी तो अनंत लीला धारण करतोस, अनंत रूपाने प्रगट होत असतोस. जैशी इच्छा जयाची मानसी, तैशी पूर्वीशी दयाळा. एखादा भक्त भक्ती करतोय आणि तो त्याच्या मनाला वाटेल असंच वरदान मागतो आणि ते वरदान देण्यासाठी सुद्धा तुझं मन इच्छुक असतं, तू तयार असतोस. नाम महिमा ती अद्भुत, वर्णिता वेद झाले कुंठित. म्हणजे तू कसा आहेस, तुझं नाम महिमा किती मोठा आहे आणि कसा अद्भुत त्याचं वर्णन केलेलं आहे, हे वेदामध्ये सांगितलं आहे. आणि ते वेदामध्ये सुद्धा वाचन करणारे थकून जातात, त्यांना सुद्धा त्याचं वाचन करता येत नाही. ऐसा परमात्मा तू एकदंत, अगोचर लक्षावया. असा तो परमात्मा एकदंत, असा तो अगोचर, सगळ्याच्या अगोदरचा असा तो देव आहेस. धुंडी विनडला तुझ्या चरणी, म्हणजे ज्यानं हा ग्रंथ लिहिला तो धुंडी हा तुझा भक्त आहे आणि तो तुला शरण आलेला आहे. दयाळू तू चिंतामणी भक्त हृदयी वसोनी वदविशी लीला तुझी तो. आणि जो शरण भक्त येतो त्याच्या हृदयामध्ये तुझाच वास असतो आणि तोच त्याच्या मुखानं संपूर्ण कथा जगाला सांगत असतोस. वाचे शिवदत्ता गजानन प्रफुल्लित तेरे झाले मन गणेश कथा ती घन वदता झाला आनंदे. आणि तुमच्या कृपेमुळंच हा धुंडी नावाचा संत जो आहे तो तुमच्या कृपेमुळं ही गणेश पुराण लिहू शकला आहे. धुंडी संत श्रुत्यासी प्रार्थित. हा धुंडी संत काय म्हणतोय ऐकणाऱ्यांना, प्राशन करा गणेश कथा अमृत शौनकाधिकाशी जो वदला सुत अति सुरसाशी जी. आणि हा धुंडी मालुका नावाचा जो हा संत आहे हा श्रोत्यांना काय म्हणतो, हे गणेश कथा फार मोठं अमृत आहे, अनमोल अमृत आहे. आणि ही कथा नारदांनी गौतम ऋषीला सांगितली होती आणि गौतम ऋषीने सर्व संत लोकांना सांगितली, म्हणून ही पृथ्वीवर आली. पुंजिक स्थळी शाप योगांनी मर्कट विषयी दानव नंदिनी हिचा पुत्र हा त्रिपुच्छ मर्कट मुनी ज्वालामाळी प्रत्यक्ष जो. आता पुंजिक स्थळी म्हटलं शाप योगाने म्हणजे पुंजिक स्थळी म्हणजे हनुमानच्या वडिलांचं गाव आहे ते, ज्या ठिकाणी हनुमानांचा जन्म झाला ते पुंजक स्थळी ना आहे. तिथं वानरांचं हे होतं, वानरांचं म्हणजे गाव होतं ते. त्या ठिकाणी कोण होतं त्याचं आता या ठिकाणी नाव सांगितलं जाईल. मरकटवेशे दानव नंदिनी हिचा पुत्रा त्रिपुच मरकट मुनी ज्वालामाळी प्रत्यक्ष तो. आणि त्याचं काय त्रिपुच्छ मरकट असं त्याचं नाव आहे. कुणाचं? ज्या मरकटवेशी ही दानव म्हणजे जो दानव आहे त्याची मुलगी, तिचं नाव नंदिनी आहे आणि तिचा पुत्र हा त्रिपुच्छ मरकट मुनी आहे. ऐशी सूतमुखींची ऐकता कथा शौनक सुताशी होय प्रार्थिता कथा ही विचित्र ऐकता संशय चित्ती वाटतो. आणि कथा ऐकत असताना मनाला थोडा संशय येतो, म्हणजे दानवाशी मरकटी तनया केवी झाली गुणालया.
माकडाला मानवासारखी मुलगी कशी काय झाली असं ऐकणारे विचार करतात किंवा जो सांगतोय तोही विचार करतो. दानव कोणता हे सांगोनिया, उत्पत्ती सांगे मरकटीची. त्या दानवाचं नाव काय होतं हे सांगून तिची उत्पत्ती कशी झाली त्या मुलीची हेही सांगितलं जाईल. याचा प्रपिता महाज्वाळमाळी, ह्याच्या वडिलाचं नाव काय होतं त्याचं? महाज्वाळामाळी. महापराक्रमी अतुल बळी, देव जिंकोने रणमंडळी, बंदी घातले सुरासुर. यानं सगळे ब्रह्मांड जिंकली आणि सगळ्याला ते आपल्या तुरुंगामध्ये टाकलं. अग्नीच्या उन्मादापासून झाला असे हा निर्माण, या ते शक्तीने समरी वधून. आगीतून निर्माण झालेला हा आहे आणि ह्याला शक्ती दिलेली आहे. या ते शक्तीने समरी वधून देव सर्व मुक्त केले. हा अशा ह्या महान अग्नीच्या उन्मादापासून जन्म आलेला हा मरकट. तर देवीनं काय केलं, आदिमाया शक्तीनं मोठं रूप धारण केलं आणि याचा वध केला. देव सर्व मुक्त केले, ही कथा ती अद्भुत, असे देवी रहस्यांत वर्णिता येथे समस्त ग्रंथाद्भूत वाढेल. आणि देवी रहस्य असं त्या ग्रंथाचं नाव आहे. ज्वालामालीचा नंदन, ज्वालामाली होता त्याचा मुलाचं नाव काय आहे? शकुनी दानव बळसंपन्न, त्याचं नाव होतं शकुनी. हा मोठा दानव होता, म्हणजे दैत्य होता. स्वरूपती मोहना नामे सुंदर कांता, महास्वाद्वी महास्वाद्वी पतिव्रता, त्याची बायको. स्वरूपतीची विलोकिता रतिपती लज्जित. आणि तिला पाहिल्याबरोबर कामदेव सुद्धा आश्चर्यचकित होऊन जायचा. गौरांगा गजगामिनी म्हणजे गोऱ्या रंगाची होती. नव यवन सुहास्यवदनी म्हणजे तरुण होती. जिची रदना छबी लक्षिता नयनी, रोहिणीपती लज्जित. तिला पाहिल्याबरोबर आकाशात चंद्र सुद्धा लाजायचा. केशरी दानव वैभवयुक्त, हा दानव कसा होता? वैभव धनसंपन्न होता. आनंदाने राज्य करीत, गोब्राह्मणाशी प्रतिपाळित, महाउदार पराक्रमी. कोण? हा केसरी राजा.
घ्यावया त्याज सवे हातो फळी, कोणी नसे या भूतळी, अतुल बळी विख्यात. जे हनुमानचे वडील आहेत ना पूर्वीचे, ते कसे अतुल महाबलवान आणि बलसंपन्न आहेत म्हणून इथं सांगितलं पुढं. परी पोटी नसे पुत्र संतान, या योगे अखंड उद्विग्न मन. आणि मुलबाळ होत नसल्यामुळं नेहमी चिंताग्रस्त राहायचे. गोड न लागे अन्न पाणी, तेव्हा विचार चित्ती करीत असे. जेव्हा बसला तर अन्न गोड लागत नस, नुसता विचार करीत बसणार. तप करुणिया घोर, प्रसन्न करावा उमावर. आता म्हणजे घोर तपस्या करावी लागेल आणि आपल्या शंकरांना प्रसन्न करून घ्यावं लागेल. या योगी होईल कुमर, शिवाशी प्रसन्न केलिया. आणि म्हणजे शंकरांना प्रसन्न केल्याशिवाय आपल्याला दुसरा मार्ग नाही, त्याशिवाय आपल्याला प्रसन्नता लाभणार नाही. ऐसा विचार करुणी चित्ती पातला हिमालया. आणि असा विचार करून कुठं आले? हिमालयामध्ये आले. ऐसा विचार करोणी चित्ती पातला हिमालया पर्वती, गुह्य करुणे कांती तपासणी बैसला. आणि एका भुयारामध्ये जाऊन तप करू लागला, तपाला बसला. वर्जोनिया उदक पान, पाणी पिऊन घेतलं. निश्चळ करोने अंता कर्ण, हातपाय तोंड धुवून घेतलं. हृदय चिंतोने पंचवदन, आणि मनामध्ये पंचमुखी शिवाचा धावा केला, त्यांचं स्मरण केलं. ध्यानस्थ तेव्हा बैसला आणि ध्यानस्थ बसले. 400 वर्षे पर्यंत निश्चळ बैसला ध्यानस्थ. 400 400 वर्षे ध्यानस्थ बसला. तप देखोण्याती अद्भुत, देवेंद्र चित्ती बहुभ्याला. आणि ह्याचं तप बघून इंद्राचं सिंहासन डोलू लागलं आणि इंद्रदेवाला भीती वाटली. धुरंधर तपतयाचे जाणो चित्ती, सद्गद झाला उमापती. आणि त्या राजे तपश्चर्या पाहून आणि शंकराचं मन सुद्धा द्रवलं. आणि काय म्हणाले शिव भगवान? सदावर ध्यावया तया प्रती हिमाचळी प्रगटला. आणि शिव भगवान पंचमुखी महादेव त्या ठिकाणी प्रगट झाले त्याच्या समोर. कपाटी सदा भक्त देखता नैनी. आणि त्या भक्ताला पाहिल्याबरोबर आनंदोनिया शूळ पाणी, भगवंताला आनंद झाला. गळा मिठी घालोने सावध करी तयाशी. आणि उचलून उभा केला आणि गेला, त्याला आलिंगन दिला, गळा मिठी दिली. विलोकिता पंचवदन करिता झाला प्रेमे नमन.
चरण दृढ धरोनी. आणि भगवंताने मिठी मारलेलं पाहिलं आणि पायावर डोकं ठेवलं आणि मिठी मारली भगवंताला पुन्हा. हे शिवे हृदयी जाणोनी करी धरोनी उठविला. आणि हाताला धरून उठवला, करी म्हणजे दंडा धरून उठवला. लागता तया शिशव हस्त अद्भुत केला शक्तिमत. असा काय काटकसरा झाला होता, वार उडून झाला असा, हात लावल्याबरोबर ताकदवर झाला पुन्हा. मग मागे म्हणे माग सखया मनोगत, देतो तुझला एकाळी, तुझ्या मनात असेल ती माग, तुझी सर्व इच्छा पूर्ण करतो. ऐकता काने अमोघवाणी, एवढं मोठं देव बोलल्यावर केशरीस झाला नंदमणी, मागता झाला तै क्षणी, नमना करोनी शिवाशी. अगोदर पाया पडला आणि मग मागू लागला. काय म्हणतो? देवाधिदेव तू पंचवदन, सुपुत्र देई मजला गुण, सद्भावे धरिले तुझे चरण, इच्छा पूर्वी ही माझी. मी म्हणले मनापासून तुला वरदान मागतो, हे पंचमुखी महादेवा, मला मुलगा पाहिजे रे बाबा. हा, आणि तुझं मी चरण धरलेलं आहे, आता सोडणार नाही, माझी इच्छा पूर्ण करा तुम्ही. भोळानाथ तू दिगंबर, भक्तवत्सल कृपा सागर, देई माते देवा कुमार, शरणा पातलो तव पाया. आणि तुला मी देवा शरण आलो, तुझ्या पाया डोकं ठेवतो मी. सद्भाव तयाचा जाणून आनंद वदे शूलपाणी, सद्भाव तुझा जाणून म्हणे कन्या एक देतसे. तुला म्हणले मुलगी होईल, कन्या तुझ्या पोटी लक्ष्मी जन्माला येईल, म्हणजे कन्या होईल तुला. तवा प्रारब्धी नसे सुत, हे पूर्वीचे जाशे लिखित, परिपुत्रवंत कन्या निश्रित एक होईल तुझ लागी. म्हणले तुझ्या पोटी तर पुत्र होणार नाही असे लिखितच आहे ब्रह्मदेवाकडं, तेव्हा तुला पुत्र तर काय होणार नाही आणि आम्हाला त्याचं काय तिथं हस्तक्षेप करता येत नाही, पण मुलगी जी होईल तिला मुलगा होईल असं. विख्यात होईल त्रिभुवनी, नाम ठेवी तेचे अंजनी. ती हनुमंताची आहे. परीक सांगतो तुझ लागोनी, स्वयंवर करी इथेच. परंतु तू तुझ्या मुलीचं लग्न इथंच कर, बाकी कुठं लांब जाऊ नको. आ तुझ सवे मला युद्ध करोण, जिंकील जो वीर महान, तया शर्पे कन्यादान, उद्धार होईल पै तुझा. जो तुला युद्धात हरवील त्याच्याशी लग्न कर ह्या मुलीचं. हे चौधरी येऊन अग्नी, विख्यात होईल महामुनी, योनी संगमा वाचोने, उत्पन्न होईल योगिया. जन्म घेणारच नाही, अयोनी संभव म्हणजे ज्याप्रमाणे ब्रह्मा विष्णू महेश अनुसया जसं तो पाहायला गेले हो आणि पाणी शेपडल्याबरोबर लहान बाळ होऊन बसले, त्याप्रमाणे आयुनी जन्म, ज्याप्रमाणे राम जन्माला आले, कृष्ण जन्माला आले, परशुराम जन्माला आले, ह्यांनी जन्म घेतला नाही, हे आईच्या हृदयामध्ये वास रूपान राहिले आणि समय झाल्याबरोबर त्यांच्यापुढे प्रकट झाले. आयुनी म्हणा त्याला, आयुनी जन्म. हिचा द्वितीय मी होईन कुमार, करीन तेव्हा मी तुझा उद्धार, अडळा पद स्वपद साचार, देईन तेव्हा तुझ लागी. आणि नंतर मी पुन्हा जन्माला येईन. म्हणून काय सांगितलं, हे भाऊ परत परत घेऊ आपण. करीन तेव्हा मी तुझा उद्धार, अडळ स्वपद साचार, देईन तेव्हा तुझ लागी. मी तुझ्याच पुढे जन्माला येईन परत माघारी. सद्वरा इसार पोनी गुप्त झाला शूळपाणी. तुझ्या पोटी म्हणले मी येतोय, नको काळजी करोस. तेव्हा केसरी दानवानंदोनी स्वस्थानाशी पातला. आणि हा दैत्य कुठं आला? ते आपल्याला घरी आला. केसरी तांता सदनी मोहना सद्भावी लागे चरणी, दोन व्यंकी घेऊनी सद्वर कथिला शिवाचा. आणि घरी गेल्याबरोबर घरच्यांना सांगितलं, शिवानं मला प्रसन्न होऊन असाच वरदान दिलं. पतीचे वचन ऐकून या प्रफुल्लित झाली सतीची काया, नमोनी पतीच्या पाया करी सेवानंदे. तिला आनंद झाला बायकोला आणि त्याच्या पाया पडली. काही काळ जाता लोटुनी मोहना चित्ती उद्विग्न. काही वर्ष गेल्यानंतर म्हणे सद्वर शिवाचा अजून उदयाशी का नाही. म्हणले अजून तर काय शिवाचं वर्णन आपल्याला लाभलं नाही, का मुलगी आपल्याला झालीच नाही अजून. मानस असता चिंताग्रस्त सतीस गर्भधारणा होत, दिसू लागली प्रफुल्लित गर्भाची या तेजाने. आणि ती गर्भवती राहिली आणि तेज पुण्य दिसू लागली. पूर्ण होता 9 मास प्रसूत झाली शे राजस, कन्या जन्मली योग्य दिवस मरकट वदनी ते काळी. मुलगी जन्माला आली पण तोंड मात्र वांढरच होतं. कन्या विपरीत देखोनिया कर कपाळी लावूनिया. <laughs> अरे देवा म्हणला प्रसन्न झालास, पंचमुखी शिव प्रसन्न झालास, एवढं मोठं वरदान दिलंस, पण असं का रे बाबा, काय चूक घडली माझ्याकडून? शोक करी दानव जाया. काही दानव जाया म्हणजे तिची बायको असा शोक करते. कोणाची? केसरीची. कैसे प्रारब्ध माझे विपरीत, शिवाचे असता वरदान, विद्रूप केवी झाले संतान, उपहास करतील सकळ जन.
हे लहान जे मोठे व्हायला लागल्यावर सगळेजण बघणार आणि हसणार ना, मग तिथं काय होणार? आपलं आपल्याला तुच्छ म्हणणार ना लोक, निंदा नालस्त करणार आपली. आता वदन केवी दाखव, आता म्हणले कोणाला हे मुख दाखव माझं, हे असले कन्या पोटला आले. दुःखे ऐशे वदोनी निचेष्टीत पडली धरणी, दाशी वेगे धावोनी सावरोनी बैसविली. आणि ते केसराच्या बायकोला एका दासीने पळपळत येऊन असं सावरलं आणि बसवलं. हाहाकार होता सदनी, दानव पातला तये स्थानी, कन्येस विलोकिता नयनी उद्विग्न चित्ती झाला. आणि केसरी राजा आला आणि त्याने त्या मुलीला पाहिलं आणि त्याचंही मन उद्विग्न झालं. <clears throat> शिवाचे मातेवर प्रधान, कन्या होईल रूपसंपन्न, तिची कीर्ती विद्वज्जन वर्णतील अखंड पुराणे. अखंड जेवढी पोते पुराण आहे ती तेवढ्या पोते पुराणामध्ये त्या मुलीचं नाव असेल, इतकी सुंदर आणि देखणी असेल ती. मग असं कसं झालं? वधोनी ऐसे दानवपती पुन्हा विलोकिता कन्ये प्रती. परत दुसऱ्यांदा डोळं झाकलं, तोंड बिंड धुतलं, पुन्हा पाहिलं, मग काय झालं? पुन्हा विलोकिता कन्ये प्रती तव ती दिशे रूपवती. म्हणजे कसं असते, माणूस आळसात असते, झोपत उठलं कोणाला कळतं का लगेच? नाही कळत. तसं परत त्यानं तोंड वगैरे धुतलं आणि परत त्यानं पाहिलं. कारण भगवंताला कसं आहे, भगवंताला मान सन्मान आवडतो, भगवंताला चांगलं बोललेलं आवडतं. म्हणून नामस्मरण भगवंताने इतकं सुंदर ठेवलंय की प्रत्येक देवाचं नामस्मरण घेताना किती आनंद होतो. हां, आणि म्हणून भगवंत बी प्रसन्न होतात आणि त्यांनी वर दिलेला वर कसा खोटा होईल. विलोकिता तिचे वदन कलाहीन भाषे निशारमण, अंग सुवास घेऊन वात मंद मंद चालत. तिच्या सुवासानं वारं सुद्धा थांबत थांबत चालायला लागलं. दानव हर्षला परमचित्ती मोहनेने लक्षता कन्ये प्रती, आनंद चित्ती भावित. अत्यानंद झाला म्हणाला. आनंदोनिया केशरी शर्करा वाटिले हत्तीवरी, हत्तीवर बसून साखर वाटली. गुडिया उभारिल्या घरोघरी नगरा माझी ते काळी. ज्याप्रमाणे राम वनवासावरून आले अयोध्येला आणि सगळ्यांनी गुढीपाडवा साजरा केला, त्याप्रमाणे 12 दिवसापर्यंत उत्साह केला ती अद्भुत, घने याचक केले तृप्त, सेवक जन तोषविले. इतका दानधर्म केला की सगळे खुश झाले. पुजोनिया सुहासिनी नाम ठेवले अंजनी, पालखी तीस घालोनी गाती सर्व आनंदे. आणि तिला पालखीमध्ये बसवून तिचं म्हणजे कसं आपण वरात फिरवतो त्याप्रमाणे तिला फिरवलं. मोहना खेळवित आनंदाने मरकट वदनाशी लक्षिता नयनी खिन्न मानसी होतसे. काही दिवस जाता लोटून पातला ते ते ब्रह्मानंदन केशरी मानसी आनंदोन सिंहासनी बैसविले. ना देवर्षी नारद आले आणि त्यांना त्या केसरी राजांना सिंहासनावरती बसवलं. करुणे नारदाचे अर्चन सप्रेमे वदे नमुनी चरण निज कन्ये ते आणून मुनी चरणी घातली. आणि त्या मुलीला बाहेर बोलवलं आणि म्हणले यांचं दर्शन घे. महाराज तू त्रिकाळ ज्ञानी तरी का झाली मर्कट वदनी, हे सांगावे मद लागोनी दयावंता एकाळी. म्हणजे तुम्हाला तर सगळं माहीत असतं हो, तिने पाताळात फिरता आणि ब्रह्मांडात फिरता, मग ही अशी हिला माकडाचं रूप का नाही मिळालं? दानवांच्या ऐकता वचन केले मग समूळतयाशी कथन पुंजक स्थली शापे करुण तव कन्या झाली शी. ह्या ठिकाणी जन्माला आली, कशामुळे आली? शापामुळे जन्माला आली ती. आता पुढं तव कन्या झाली शी त्रिभुवनीची होईल कीर्ती, काय चिंता तू न करी चित्ती, नारदाची ऐकुनी वचनोक्ती दानव म्हणी आनंदला. काय म्हणले चिंता करतोयस, त्रिभुवनामध्ये कीर्ती होईल, सर्व सर्व ठिकाणी कीर्ती होईल. तेव्हा नारद वदे दानवराया तव कन्या ही गुणालया पण अद्भुत करोनिया स्वयंवर करोनी अर्पावी. म्हणजे हिचं स्वयंपण म्हणजे स्वयंवर केलं पाहिजे आणि कसं अद्भुत स्वयंवर असलं पाहिजे, ते अद्भुत असलं पाहिजे. आयशे दानवा शिवदोनी मुनी गेला स्वर्गभुवनी गेले महाराज. की श्री आनंद मणी कन्ये लागी विलोकित. जे विवृद्धिंगत होया रोहिणीवर तेवी दिवसे दिवस झाली थोर होता अंजनी उपवर दानव चिंता बहुकरी. बापाचं वय हळूहळू म्हातारा व्हायला लागलं आणि मुलगी मोठी व्हायला लागली, मग त्याच्या देवाला काळजी असते ना. दानव कन्या रूपवती पावय येती सुरभूपती दानव सांगे तया प्रती स्वयंवरी इच्छा यावे. आणि हिचं स्वयंवर आहे आणि सर्व राजे लोकांनी यावं असं बाहेर पत्र पाठवलं. काही दिवस गेल्यावरी स्वयंवर आरंभ करी केशरी लिखिते लिहोनी सत्वरी दूत पाठविता पै झाला. आणि पत्रिका लिहून सगळ्या राजे लोकांना पाठवल्या. बोलाविले क्षत्रिय सुरासुर.
दानव राक्षसादी महावीर शिबिरे उभारली मनोहर मंडप निर्मिला मध्यभागी. सगळं मंडप उभारले सगळे. स्वयंवरास येता देव मुनी दानव सामोरा जाऊनी शिबिरे शिबिरे देतसे तया लागोनी आदर करोनी तयांचा. 96 कुळीचे सर्व भूपती, 96 कुळीचे लोक आले. दानव राक्षस बैसले एक पंक्ती आल्हाद झाला सकळा प्रती तो मर्कट भार पातला. सगळे दैत्य लोक राक्षस लोक येऊन एका पंक्तीला बसले, खुर्च्यावरनी बसले. आणि तेवढ्यामध्ये कोण आला? मर्कट समाज आला, म्हणजे वानर समाज आला. केशरी नाम वानर थोर आ संगे घेऊन दलभार स्वयंवराशी पातला सत्वर. मुलीचा बाप मुलीला घेऊन आला. स्वयंवराशी पातला सत्वर वार्ताय कोणी ते धवा. वानर पराक्रमी बलसागर जो हा प्रत्यक्ष कमलावर तयाचा दानवे करोनी आदर. डिजली शिबिरे तयाशी. कमलावर म्हणजे ब्रह्मदेवाचीच मुलं होती दान हे सुद्धा केसरी वगैरे. संत मुखींची ऐकता वाणी शौनक वदे तये क्षणी वानर हा चक्रपाणी काय कारणे झाला. अरे बापरे. हा इथं म्हणजे आता हे मागच्या चक्रपाणी बरं का. शौनक वदे ते ते क्षणी वानर हा चक्रपाणी. स्वतः विष्णू भगवंतांनी ते रूप घेतलं होतं आणि तिथं सगळ्याबरोबर येऊन खुर्च्यावर बसले होते. का बसले त्याला कारण पुढं आहे. काय कारणे झाला म्हणजे भगवंताला असं काय कारण पडलं की माकडाच्या रूपामध्ये खाली आला धर्तरीवरती. तरी सुखता सांगोनी पवित्र श्रवण करवी आमुचे पवित्र तवमुखींचे शब्दामृत प्राशन करवी आम्हा ते. शौनकाच्या ऐकता वचन सोत होऊन आनंद घन समूळ करिता झाला कथन केशरी वानराचे. म्हणजे केशरी वानर दुसरा तिसरा कोण नव्हता, साक्षात विष्णू भगवान होते. कमलावर म्हणजे साक्षात विष्णू भगवान होते. पण का असं का अवतार घेतला तर देवर्षी नारदांच्या शापामुळं भगवंताला हा अवतार घ्यावा लागला केसरीचा. आणि म्हणून दुसऱ्या अवतारात शिवाना राम बनून खाली येताना शिवाना हनुमानाचा अवतार घ्यावा लागला आणि त्याच्याबरोबर आकाशात उड्डाण करता यावं आणि दैत्यांना मारता यावं म्हणून मागं शेपटीच्या रूपामध्ये पार्वती माता निर्माण झाली. हा कथा शरयूत्री अयोध्यापुरी आलंच नाव.
शरयू तीरी अयोध्यापुरी, पवित्र जी काया भुवरी, तेथे अंबरीश राव राज्य करी, पुण्यशील प्रतापी. <laughs> आता अयोध्येमध्ये हा अंबरीश नावाचा राजा राज्य करतोय. त्या ठिकाणी कथा पुन्हा सुरू होईल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.